मित्रांनो, भरपूर अशी थंडी लागलेली आहे आपल्याला. आता आपण आता चहा बनवणार जाणार आहे आणि बटर घेणार आहे पहिल्या दुकानामधून, म्हणजे जेणेकरून थंडी होईल लय गार येतं. आणि आपण दुकानात जाणार आहे आता पहिल्या सुरुवातीला, म्हणजे मग तिथून बटर किंवा खारी घ्यायची आणि मग घेऊया नाही का. चला मग बंद करा जरा, बंद. आम्हाला एक बटर काय घ्यायचं आपल्याला, टोस बीस काय खारी वगैरे काय बटर घ्यायचं का हे घ्यायचं? बटर द्या ना आम्हाला बटर. अरे बटर नंतर मग खारी द्या दहा रुपयाची चिल्लर जमा करून आणले बाबा आम्ही. एक बटर द्या, आम्ही चहा चहा बनवायची जरा. आपण आता घेतलेले बटर पुडा एकदम मस्तपैकी छानपैकी आणि मोकार अशी थंडी वाजलेली, टोपी पण घालू म्हणजे मग आपण आता पोपटीच्या मदरक जाऊ, चहा बनवायला सांगू तिला. पोपटीच्या मम्मी चाललेली आपण चहा बनवायला. हा. पोपट्याची मम्मीचे ककुल लावून गेली एक, ती गेली ती दुसऱ्या घरात, मग तिला ऊन ऊन आणले आम्ही चहा ठेवायला इकडं. पण आता बघू, आणि ती कुलप लांब पळून गेली होती. चला मग पटकन हे बघ बटर आणले आता आपली मस्त की दूध वगैरे नाही होते आपल्याकडे. आता पुन्हा आम्ही म्हैस घ्यायला लागलो मला एखादी. पण
काय आयडिया देता येईल
आयडिया नाही रे, आयडिया काय तिथं हे बघ सहा का नाही बटर आणलं ते.
तुला पैसे भेटतील, मला काय भेटणार आहे? साखर तरी तू आणायची ना.
चला मग या पटकन आपण आता चहा ठेवणार आहे.
बाय.
बंद करा आता. पोपटच्या मम्मीचा गॅस आहे आता, आपण गॅसवरती चहा बनवणार मस्तपैकी आता. आणि लय गारे आता आपण पातेल्यावर चहा ठेवलाय बघा आता. आणि आपला टोस पुडा वाट पाहतोय कधी चहा उकळेल असं. म्हणजे पावसाळा असल्यामुळे माणूस असा थंडीने मोकार गार आणि इकडे पाऊस जास्त आपल्याकडे पडतोय ना, त्याच्यामुळे आपण चहा पितोय. आणि चहा बरोबर बटर म्हणलं ना हे होऊन जाते. आता चहा उकळे सुटलेले त्याची वाट पाहतोय आपण, म्हणजे मग कधी बटर खातोय असं. अद्रक पण घेतलेले मस्तपैकी हे बघा. आणि आता आपण टाकणार आहे मस्त उकळून, मग सगळी बाहेर बसणार बटर खायला. आणि एकच पुढं आणलेले, पैसे कमी असल्यामुळे. बघू आपला चहा आता पूर्ण असा अद्रक बिद्रक टाकून मस्त इकडे चहा पावडर टाकून बघा असं ब्लॅक टी चहा. आणि ब्लॅक टी चहा बरोबर असं पावाचा मस्तपैकी पुढे बघा झिरो बटर. आणि मस्तपैकी आपण आता पिणार आहेत. आणि थंडी असल्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये आवश्यक बटराच्या खावासमध्ये थंडी उडते जरा. आता चांगला असा चहा उकळलेला आहे आणि आता आपण कपही घेतलेले त्यांना बटर घेतलेले फोडून बघा आता. आणि बाहेर घेणार आहेत आपण खायला. आपण कप भरायला लागलेलो आहे ते बघा. मग आता चला बंद करा गॅस. आणि अर्धाच पुडा ठेवलेले आपले, एक पुडा आणून फक्त चार चार घेतले आणि आम्हाला कमी ठेवला. ओके.
ओके ओके, अशा प्रकारे आपले कप भरून झालेले आहेत. हे बघा फुल आणि बटर पण आहे त्याच्याबरोबर. आणि चला बरं बाहेर आता.
दोन मी.
दोन बटर घेतलेले आहेत, आपला दोन कप घेतलेले आहेत. येऊ द्या रे इकडे, येऊ द्या इकडे, येऊ द्या, येऊ द्या इकडे, बटर येऊ द्या इकडे, पुन्हा उजाडत येऊ द्या. चल रे, या या या, बसा चला. चहाचा कप,
काय बाई आलता का नाही?
आमची गेली.
हा का?
हम्म.
बटर, छान बटर.
त्याला जमत नाही.
आपला चहा पिऊन झालेला. आता आपण आता जर व्हिडिओ जर तो आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. शेजारी बटन आहे, ते बटन क्लिक करा म्हणजे सबस्क्रायबर होऊन जाईल. असंच तुमची साथ राहून द्या, म्हणजे आपले जेणेकरून सिल्वर बटन आपले लवकरच भेटेल. चला मग मित्रांनो, धन्यवाद.